नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी ज्या वेळेस जवळ येते त्यावेळेस पूर्वी टीव्हीवर एक जाहिरात यायची, उठा उठा दिवाळी आली, मोती साबणाने आंघोळीची वेळ झाली. आता ही जी जाहिरात आहे ती जाहिरात आजकाल कुठे दिसत नाही, पण अजूनही त्या जाहिरातीचा मतितार्थ मात्र तसाच आहे, पण तो थोडासा वेगळ्या अर्थाने तुम्ही बघितला पाहिजे आणि तो अर्थ म्हणजेच माझ्या या व्हिडिओचं शीर्षक आहे, उठा उठा राठा निवडणूक आली, मुंटो साबणाने आंघोळीची वेळ झाली. आता मुंटो म्हणजे काय मित्रांनो, तर मुंटो म्हणजे मुंबई तोडणं. ज्या वेळेस मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येतात त्यावेळेस नेमकं मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा कट हा भाजप रचत असतो आणि तसा प्रचार अर्थातच उद्धव ठाकरे म्हणजे उठा आणि आता त्यामध्ये सामील झालेले राठा म्हणजे राज ठाकरे करतायत. हे काही नवीन नाही आहे मित्रांनो. जसं त्या मोती साबणाची जाहिरात प्रत्येक दिवाळीला बाहेर येते, तसंच हे जे काय आहे मुंबई तोडण्याची वेळ आली, हे प्रत्येक मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दरम्यान बाहेर काढलं जातं आणि मग त्यात गुंतून आपण मराठी माणसाला, विशेषतः महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला आपण मूर्ख बनवू शकतो असं यांना वाटतं का? मोती साबणाची जाहिरात आहे आणि त्या जाहिरातीमध्ये जे दाखवलं गेलेलं आहे ते एका अर्थाने सांस्कृतिकपणाचं लक्षण असं मानलं जातं. तसंच ही जी नवीन जाहिरात प्रत्येक महानगरपालिका निवडणुकीच्या दरम्यान होते, मुंबई तोडण्याची वेळ आली, हे जे काही सांगितलं जातं हे राजकारणाचं लक्षण आहे मित्रांनो. आणि कोणत्याही अर्थाने आपल्याला महानगरपालिका जिंकायची आहे, मग त्यासाठी हा एक नरेटिव्ह पसरवला जातो. आता हा जो काही मुंटो साबण आहे हा नेम नेहमी साबणच आहे हो. साबणाचा काय फेस आला की थोड्या वेळाने निघून जातो. तसंच हा जो मुंटो साबण आहे त्याचाही फेस हा निवडणुकीच्या दरम्यान येतो आणि मग कालांतराने तो फेस निघून जातो. पुढच्या निवडणुकीपर्यंत मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा कट किंवा डाव हा कुठेही शिजताना तुम्हाला दिसत नाही. आता हे सगळं सारखं सारखं माती मारलं जात आहे आणि त्यामुळे मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा कट डाव याबद्दल एक प्रकारचं भावनिक आवाहन निर्माण होण्यापेक्षा त्याचं हसं व्हायला लागले आणि त्यातून नेमकं ही मंडळी काय साधू इच्छितात हेही आता जनतेसमोर उघड झालेलं आहे. कोणतीही गोष्ट सातत्याने केली की त्यामधला अर्थ निघून जातो आणि ती गोष्ट हास्यास्पद व्हायला लागते. नेमकं उद्धव ठाकरे किंवा आता राठा म्हणजे राज ठाकरे यांना ही गोष्ट माहीत नाहीये का? तर निश्चित माहिती आहे, पण ते तरी काय करणार मित्रांनो. आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकांना सामोरं जाताना नेमकं आपण मुंबईसाठी काय केलं, मुंबईचा असा कोणता विकास केला हे उद्धव ठाकरे यांना सांगावं लागणार आहे. कारण मुंबई महानगरपालिका ही गेली पंधरा ते वीस वर्ष उद्धव ठाकरे यांच्या ताब्यात होती, पण या पंधरा ते वीस वर्षामध्ये मुंबईतल्या रस्त्यांवरचे खड्डे साधे गेलेले नाहीत. इतकंच नाही मित्रांनो, तर दर पावसात पाणी तुंबायचंच. मागच्या दोन तीन वर्षात जेव्हापासून मुंबई महानगरपालिकेत प्रशासक नेमलेला आहे आणि अप्रत्यक्षरित्या राज्य सरकार मुंबई पाहते, तेव्हापासून काय झालंय, पाऊस तेवढाच झालाय पण पाणी तुंबण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि हे सिद्ध झालेलं आहे मित्रांनो. मुंबईत पाणी तुंबतं पण ते ज्या वेगाने बाहेर काढलं जातं ती परिस्थिती आता सुधारलेली आहे. मेट्रो तीन प्रकल्प सुरू झालेला आहे, मेट्रोचं जाळं मुंबईत आहे. हे सगळं कोणी केलं? अर्थातच हे सगळं भाजपच्या नेतृत्वाखालील युती सरकारने केलं. मग मुंबई महानगरपालिका म्हणून काय केलं? आदित्य ठाकरे यांना इंडिया टुडेच्या कॉन्क्लेव्हमध्ये राजदीप सरदेसाई यांनी प्रश्न विचारला होता. आदित्य ठाकरेंनी उत्तर काय दिलं की आम्ही मुंबई महानगरपालिकेची फिक्स डिपॉझिट वाढवली. अहो, फिक्स डिपॉझिट वाढवणं किंवा फिक्स डिपॉझिट करणं हे महानगरपालिकेचं काम आहे आणि तिथे राज्य करणाऱ्या राज्यकर्त्यांचं काम आहे. मुंबईकरांना गैरसोय करून, मुंबईकरांना सुखसोयींपासून लांब ठेवून ही मंडळी फिक्स डिपॉझिट वाढवत होते. आणि हे उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे आपल्या भाषणातून सांगणार आहेत का? आता तर हे सगळं बाहेर आलेलं आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर आता मुंबई महानगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्ट मधला कट कसा घेतला जातो हेही उघड झालेलं आहे. या सगळ्यांची उत्तरं निवडणुकीच्या प्रचारादरम्यान udhavthakarey, rajthackeray यांना द्यावी लागणार आहे. आणि मुंबईतून मराठी माणूस का हद्दपार झाला हा त्यातला सगळ्यात मोठा आणि गंभीर प्रश्न असणार आहे. अशा वेळेस मग कोणत्या मुद्द्यावर मतं मागायची? मग पुन्हा मुंबईकराला, मराठी माणसाला भावनिक करायचं, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा कट हे वारंवार सांगितलं जायचं आणि मग त्यातून भावनेच्या आधारावर मतं मागायची. ही वेळ आली आहे मित्रांनो. जसं दिवाळी आल्यावर मोती साबणाची वेळ होती, तसंच यांची आता मुतो साबणाची वेळ आलेली आहे. पण मुंबईकर हा आता तितका वेडा राहिलेला नाहीये, वेडा राहिलेला नाहीये. कारण गेले वीस पंचवीस वर्ष मुंबईकर हे ऐकतोय की मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाणार आहे, पण अजूनपर्यंत काही मुंबई महाराष्ट्रापासून तुटलेली नाही किंवा तसा कुठला प्लान असल्याचं तरी उघडकीस आलेलं नाहीये. पण ही मंडळी वारंवार बोलत राहतात आणि आपलं हसं करून टाकतात. आणि म्हणून मी या व्हिडिओला शीर्षक दिलं, उठा उठा राठा निवडणूक आली, मुंतो साबणाने आंघोळीची वेळ झाली. असो मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद. पुन्हा एकदा आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अरे मी काही हे केलं नाही काय गं?
गप रे, आधी चेक कर. बघ आधीच बडबडतो.
अरे नाही, मी अगं ही यादी नाही, त्याच्यानंतर मी ते बंद केलं आणि त्यानंतर मी सुरुवात नाही केलं.
ते बंद का केलंस तू?
जाऊ दे आता, चल.
झालं असेल रेकॉर्ड, बघ आधी नीट चेक कर.
नाही झालंय.